राधानगरी तालुक्यातील अपटाळ जंगल परिसरात सुरू असलेल्या खैर वृक्षांच्या अवैधरित्या तोडीवर प्रादेशिक वन विभागानं धडक कारवाई करत दोघांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी केळोशी बुद्रुकचा शामराव मोहिते आणि अपटाळमधील राजाराम पाटील यांना ताब्यात घेतलंय. तसंच घटनास्थळावरचं खैर लाकूड जप्त करण्यात आलंय. राधानगरी परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून खैर वृक्षतोड आणि तस्करीचं प्रमाण वाढलंय. वारंवार होणाऱ्या कारवायानंतरही तस्करीचा सिलसिला कायम राहिल्यानं या कारवाईबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. खैर तस्करीमध्ये सामील असलेल्या मुख्य व्यक्तींपर्यंत पोलीस पोहोचत नसल्याबद्दल स्थानिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. दरम्यान अपटाळ वनक्षेत्रातील गट क्रमांक एकशे सत्याहत्तरचा दोन मध्ये खैर ओंडक्याची सालं काढण्याचं काम सुरू असल्याचं गस्तीच्या दरम्यान वन कर्मचाऱ्यांना आढळलं. त्यांनी तातडीनं मोहिते आणि पाटील या दोघांना वृक्षतोड करताना पकडलं. घटनास्थळावरून खैर प्रजातीचं जळाऊ लाकूड ताब्यात घेतलं. दोन्ही आरोपींना वन विभागानं तातडीनं ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला. या कारवाईचा तपास वनक्षेत्रपाल व्ही एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल एस एस जितकर करतायत. कारवाईत वनकर्मचारी एम एन खराडे आणि त्यांचा सहभाग होता. अवैध खैर तस्करीला आळा बसण्यासाठी स्थानिक पातळीपासून ते उच्च पातळीपर्यंत कठोर कारवाई होणं अत्यावश्यक आहे, असं मत नागरिकांमधून व्यक्त होत आहे.